आज आपण Bitrix twenty फोरचा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि C R M यासारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. आज आपण पाहणार आहोत की आज आपण Bitrix twenty फोरमध्ये S P एमध्ये कस्टमाइज फील्ड्स कसे क्रिएट करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले पर्टिक्युलर एक एस पी एमधल्या एक पर्टिक्युलर लीड ओपन करायचे, जसे की for example testing S P A. इथे लास्टमध्ये आपल्याला क्रिएट फील्डचा ऑप्शन होतो. इथे आपल्याला डिफरंट डिफरंट टाईपचे फील्ड्स दिसतात, जसे की string, list, date, time, address etcetera. यामध्ये आपण सपोज फॉर एक्झाम्पल स्ट्रिंग घेऊया, testing S P A field आणि सेव्ह करूया. जेव्हा आपण सेव्ह करू आपल्याला दिसेल की या ठिकाणी आपली एक फील्ड रेडी झालेली आहे with the name of testing S P A field. Setting आयकॉनवर click करून आपण हिला कॉन्फिगर करू शकतो. जर आपल्याला फील्ड नको असेल तर आपण ते पर्टिक्युलर फील्ड हाईड देखील करू शकतो, किंवा जर आपल्याला नेहमी ती फील्ड शो करायची असेल तर आपण ती पर्टिक्युलर फील्ड या ठिकाणी शोसुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारे आपण पर्टिक्युलर एस पी एमध्ये कस्टमाइज फील्ड क्रिएट करू शकतो.